खोटं कधी बोलू नये हे आपण लहानपणापासून ऐकतो आणि खरं पण आहे. पण कधीतरी खोटे बोलणे चांगलं पण असतं. ते कसं मी तुम्हाला एका छोट्याशा गोष्टीतनं सांगते. एकदा काय झालं, एक शिकारी शिकार करण्यासाठी निघाला आणि शिकार करताना त्याला एक ससा दिसला आणि मग त्याला वाटलं की ह्या सशाची शिकार आपण करावी, म्हणून तो शिकारी त्या सशाच्या मागे धावत सुटला. आणि मग अचानकच सशाला एक झोपडी दिसली आणि पळत पळत तो मग त्या झोपडीमध्ये गेला आणि त्याला झोपडीमध्ये जाताना एका व्यक्तीने बघितलं. मग लगेचच थोड्या वेळाने शिकारी पण तिथं आला आणि त्यांनी त्या माणसाला विचारलं की तुम्ही एका सशाला इथं बघितलं का येताना? मग त्या माणसाच्या लक्षात आलं की हा नक्कीच शिकारी आहे आणि या सशाच्या मागं शिकार करण्यासाठी आला आहे. मग त्याने सांगितलं, नाही, मी कुठं नाही ससा बघितला. मग हे ऐकताच तो शिकारी तिथून निघून गेला आणि त्या सशाचा जीव वाचला. मग या गोष्टीतनं आपल्याला हे समजतं की एखाद्या व्यक्तीच्या भल्यासाठी किंवा चांगल्यासाठी खोटं बोललं तरी पण चालेल, हो ना?